राजनीती न्यूजच्या दुपारच्या top ten news. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे निर्देश दिले आहेत. निवडणूक प्रक्रियेसाठी चार आठवड्यात अधिसूचना काढण्यास सांगितले आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीत ओबीसी आरक्षणाची जी स्थिती होती त्यानुसारच निवडणुका घ्याव्यात असेही कोर्टाने स्पष्ट केले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव अभूतपूर्व पातळीवर पोहोचला आहे. या हल्ल्याला भारताने पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा भाग मानले असून युद्धजन्य परिस्थितीच्या शक्यतेने देशभरात सतर्कता वाढवली आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयाने सात मे रोजी देशभरात व्यापक मॉकड्रिल आणि ब्लॅकआउट सरावाचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयाने नागरिकांना घाबरू नये परंतु सज्ज राहण्याचे आवाहन केले आहे, कारण हा सराव केवळ तयारी आणि जागरूकतेसाठी आहे अशी सूचना केली आहे. इयत्ता बारावीचा निकाल लागला याची प्रत्येक विद्यार्थ्याला उत्सुकता होती. तालुक्यातील पांढुर्णा येथील विद्यार्थिनीने बाहेरगावी गेलेल्या भावाला तिचा निकाल विचारला. भावाने निकाल काय लागला हे घरी येऊन सांगतो असे म्हटले. यावरून आपण नापास तर झालो नाही ना अशी भीती मनात धरून घरी एकटी असलेल्या विद्यार्थिनीने गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना सोमवारी दुपारी एक वाजता घडली. हिना ज्ञानेश्वर आडे वय अठरा, राहणार पांढुर्णा पिंपरी असे मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. राज्यात मंगळवार ते गुरुवार या तीन दिवसात विजांच्या कडकडाटांसह गारपीट आणि पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. गुजरात आणि मध्य प्रदेशात या कालावधीत अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मोठ्या पावसाचा अंदाज आहे. वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. रविवारी व सोमवारी राज्यातील तापमानात किंचित घट झालेली दिसून आली. solapur जिल्ह्यातील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून solapur जिल्ह्याचा निकाल हा अठ्ठ्याऐंशी पूर्णांक बासष्ट टक्के इतका लागला आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या या परीक्षेस जिल्ह्यातील एकूण चोपन्न हजार तीनशे त्रेपन्न विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यातून एकूण अठ्ठेचाळीस हजार एकशे अडुसष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. तीस हजार दोनशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांपैकी पंचवीस हजार सहाशे एक्केचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेत, तर चोवीस हजार साठ मुलींपैकी बावीस हजार पाचशे सत्तावीस मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. I P एलमध्ये सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सोमवारी खेळविण्यात आलेला पंचावन्नावा सामना पावसामुळे रद्द करण्यात आला. यानंतर दोन्ही संघांना प्रत्येकी एक एक गुण देण्यात आला. त्यामुळे आता दिल्लीच्या खात्यात तेरा गुण झाले आहेत, तर दुसरीकडे हैदराबादचा संघ सात गुणांसह आठव्या स्थानावर पोहोचला आहे.
बारावीचा निकाल जाहीर झाला असून पुढील प्रवेशासाठी सेतू तसेच महा ई सेवा केंद्रात विद्यार्थ्यांची गर्दी वाढणार आहे. दाखल्यांसाठी विद्यार्थ्यांची अडचण होऊ नये यासाठी विद्यार्थ्यांना दोन दिवसात दाखले देण्याची सूचना सेतू व महा ई सेवा केंद्रांना केली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. शैक्षणिक प्रवेशासाठी रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला यासह इतर दाखल्यांची आवश्यकता असते. अठ्ठेचाळीस हजार एकशे अडुसष्ट विद्यार्थी बारावी उत्तीर्ण झाले आहेत. एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना उच्च सुरक्षा नंबर प्लेट बसविण्याचे आदेश परिवहन आयुक्तांनी काढले आहेत. ही नंबर प्लेट बसवण्यासाठी तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. मात्र यानंतरही solapur जिल्ह्यातील आठ लाख एकसष्ट हजार चारशे दोन वाहनधारकांनी उच्च सुरक्षा नंबर प्लेट बसविलेली नाही. solapur जिल्ह्यातील वाहनांची संख्या नऊ लाख इतकी आहे. त्यापैकी नंबर प्लेट बसवलेली वाहने ही अडोतीस हजार पाचशे अठरा इतकी आहेत. त्यामुळे उच्च सुरक्षा नंबर प्लेट बसवण्याकडे सोलापूरकरांनी पाठ फिरवल्याचं दिसत आहे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये हद्दवाढ होऊन तेहतीस वर्षे झाली तरी देखील हद्दवाढ भागातील सुमारे पन्नास नगरांमध्ये अजूनही पिण्याच्या पाण्याची पाईपलाईनच टाकलेली नाही. जलवाहिनी नसल्याने त्या नगरातील अंदाजे एक लाख नागरिकांना तहान भागविण्यासाठी पाण्यासाठी बारा महिने भटकंती करावी लागत आहे. पाणी पिण्यासाठी वापरावे लागते किंवा जारचे पाणी विकत घ्यावे लागते. या भागात वर्षानुवर्षे पाण्याचे दुर्भिक्ष दूर करण्यात महापालिका अपयशी ठरली आहे. आज प्रत्येक शिवसेना शाखेतील कार्यकर्त्यांनी वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून पक्षाच्या विजयासाठी एकत्र येणे गरजेचे आहे. महापालिकेवर भगवा फडकवायचा असेल तर आतापासूनच रणनीती आखा, घराघरात पोहोचा आणि प्रामाणिकपणे काम करा, असे आवाहन उबाठा शिवसेनेचे solapur जिल्हा सहसंपर्क प्रमुख अनिल कोकिळे यांनी केले. शिवस्मारक सभागृहात आयोजित पक्षाच्या मेळाव्यात ते बोलत होते.